जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मौजे चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 4मध्ये व गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6मध्ये. त्यामुळे बकासूर गट क्रमांक 4मध्ये जर पळाला नाही तर बकासूर आपल्याला गट क्रमांक 11मध्ये पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.